छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं सर्व भारतीयांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या जयंतीच्या अनुषंगानं आपण एका महाराष्ट्राच्या चित्रकार हुनरी कलाकारांवर नजर टाकणार आहोत. या कलाकाराचं नाव आहे श्री रवींद्र सावळे. ते प्रसिद्ध लोकप्रिय पेंटिंग आर्टिस्ट रंगारी आहेत. त्यांच्या वैयक्तिक जीवनाप्रमाणे त्यांचं कार्यकला या संदर्भात जाणून घेऊयात. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, महाराष्ट्रातील विविध महानगरपालिका यांच्याबरोबर रवींद्र सावळे यांचं कार्य हे अतिशय कलाकुसरीचं आहे. त्यांच्या हातून एक प्रकारे विविध रंगकामातून जादूची छटा प्रत्यक्षात उतरताना दिसते. अखंड भारताचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची स्मारक, पुतळे, पुतळा परिसर यांच्या रंगरंगोटीचं काम केली अनेक वर्षांपासून रवींद्र सावळे हे अतिशय मनापासून करताना दिसतात. रवींद्र सावळे यांच्यासह रंगरंगोटीचं काम करणाऱ्या त्यांच्या समूहाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वास्तू, स्मारके यांच्या रंगकामातून एक जिवंतपणा तसेच नवचैतन्य निर्माण करणारं आदर्शवत कार्य आपणास पाहावयास मिळतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या पूर्वसंध्येला रवींद्र सावळे स्वतःच्या त्यांच्या रंगकाम करणाऱ्या समूहासह सुरेख पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची शोभा वाढवताना दिसत आहे. एक अवलिया कलाकार रवींद्र सावळे यांच्या जीवनावर, त्यांच्या कार्यावर प्रकाश झोत टाकत असताना त्यांच्या दैनंदिन जीवनातील काही प्रसंग, त्यांचे कार्य, कार्यातील चढउतार, याच बरोबरीनं त्यांच्यावर इतर कलाकारांच्या शासन प्रशासनाकडे असणाऱ्या नजरेतील पुनर्वसनात्मक भावना, शासनाकडे त्यांच्या असणाऱ्या मागण्या यांच्यावर एक आपण दृष्टिक्षेप टाकूया. रवींद्र सावळे हे विविध रंगकामाबरोबरच येणे आर्टिस्टची उल्लेखनीय कामं करतात. विविध इमारती, रस्ते, महामार्गावरील नाव, उल्लेख, छायाचित्र यांच्या बरोबरीनं इतर देखील रंगकामे ते मोठ्या आवडीनं तसेच कौतुक केले जाईल अशा स्वरूपानं कामे पार पडतात. आपण प्रत्यक्ष रवींद्र सावळे आर्टिस्ट तसेच त्यांचा समूह प्रत्यक्ष त्यांच्या कामावरील काही क्षण त्यांच्याच अनुभवातून ऐकूयात.
आपलं नाव, परिचय आणि कामाचं स्वरूप सांगा.
मी रवींद्र लक्ष्मण सावळे. मी सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंडरमध्ये काम करतो. सध्या मी राहायला चिंचवड लिंक रोडला आहे. मी स्वतः कमर्शियल आर्टिस्ट आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने माझ्यावर विश्वास ठेवून गेली पंधरा वर्षापासून मी बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे जवळजवळ सर्वच पुतळे मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून पेंटिंग करतो. गेली पंधरा वर्ष माझं काम चांगलं असल्यामुळं मला हे सतत दरवर्षी माझ्याकडून हे काम करून घेतात आणि मी चोखपणे हे काम पार पाडतो. आणि छोटे मोठे कामं महानगरपालिकेचे रंगरंगोटीचे कामं, शिवशिवरंगाचे कामं, दंड डी एन डीचे कामं, पुणे महानगरपालिका किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्मार्ट सिटी अंतर्गत जे शुभशुभनाचे कामं येतात ते माझ्यामार्फत करतात. बरं, पिंपरी चिंचवड नव्हे तर ठाणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिकेचे काही विशेष कामं माझ्या हातातून केली जातात.
पुणे महानगरपालिकेची पण कामं करता तुम्ही?
पुणे महानगरपालिकेची कामं केली आहेत.
बरं, इतर बाहेरची काय असतील ती कामं वगैरे, इमारतींची,
ठाणे ठाणे महानगरपालिकेचे कामं आणि ठाणे महानगरपालिका एकनाथ शिंदे मतदारसंघातली काही कामं,
खाजगी स्वरूपाची कामं करता तुम्ही?
हटके स्वरूपाचे चित्र कसेही असो, पाण्याच्या टाकीचे कामं असो, खालचे जमीनवरचे असो, उंचावरचे असो, भिंतीवरचे असो, पुलावरचे असो, ब्रिजवरचे असो, कुठलेही कामं मी नाकारत नाही. मी चोखपणे पार पाडतो.
इमारत इमारती, घरं, फ्लॅट.
इमारती, घरं, पारं हे प्रायोरिटी कामं करतो. शक्यतोवर जास्तीत जास्त मी सरकारी महानगरपालिकेचे कामं करतो.
बरं, शासनाकडे तुमची नेमकी काय मागणी आहे की बाबा तुमच्यासारख्या ज्या कलाकार आहेत त्यांच्याकडे शासनाने लक्ष द्यावं?
आणि हां, बरोबर आहे. आणि कलाकार या उद्दिष्टानं पाहिलं तर ते तेवढा मला मानधन भेटत नाही. मला साम सामान्य कारागिरीचं पेंटर या स्वरूपाचे पेमेंट मिळतो, पण तसं नाही. मी स्वतः चित्रकार आहे, आर्टिस्ट आहे, नावाजलेला चित्रकार आहे, आर्टिस्ट आहे, कमर्शियल आर्टिस्ट आहे आणि इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. त्यामुळे त्या स्वरूपाचं मला काही मानधन काही भेटत नाही.
म्हणजे शासनाने एकंदरीत तुमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कलाकार जे उपेक्षित आहेत त्यांचं पुनर्वसन असेल, त्यांचे घरांचा प्रश्न असेल, त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न असेल, तुमची पेन्शन नाही, पेन्शन वगैरे तुम्हाला योजना आहे का कुठली?
हां हां नाही नाही, पेन्शन वगैरे योजना नाही आहे.
म्हणजे जोपर्यंत आपला हात चाललाय तोपर्यंत आपण कामं करायची.
हां, आता वय वर्ष माझं साठच्या जवळपास आलेलं आहे, त्यामुळे आता काय भविष्यात काम होईल का नाही होईल हा भाग
म्हणजे पेन्शन योजना ही तुम्हाला लागू व्हावी अशी तुमची इच्छा आहे.
मनापासून इच्छा आहे. मा माझ्याच नाही, माझ्यासारखे असंख्य कारागीर आहेत, त्यांना मी मिळावं माझ्यासारखे.
आता यानंतर अजून कुठल्या कुठल्या स्मारकांची कामं?
यानंतर पुढचा जो पुतळा आहे दापोडीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजा फेट्याचा पुतळा आहे, तोही माझा करतो. ते काम चालू आहे माझं तिथं प्राथमिक स्वरूपाचं. आणि त्यानंतर तानाजी मालुसरे यांचा पुतळा आहे, तिथल्या रंगरंगोटीचं काम माझ्याकडेच आहे, ते मीच करतो.
आपला परिचय आणि कशा स्वरूपाचं काम चालू आहे याची विस्तृत.
मी रवींद्र सावळे, कमर्शियल आर्टिस्ट. मी आज सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराजाचे रंगरंगोटी काम करत आहे. मी गेली त्यातून माझी कलाकृती जनसंपर्क लोकांनी पाहावं आणि मी माझा नंबर तिथं नोंद करतो. माझा नंबर असा आहे nine six two three double three six zero six five हा माझा मोबाईल नंबर आहे. ज्यांना ज्यांना माझ्या कामाची अपेक्षा असेल, माझे काम आवडलं असेल, त्यांनी नक्की माझ्याशी संपर्क साधावा.
तुमचं नाव परत.
माझं नाव रवींद्र लक्ष्मण सावळे. मी सध्या लिंक रोड चिंचवड इथं राहतो, येशपुरम सोसायटी. हे माझे सहकारी मित्र आहे, इथे सर आहेत.